नमस्कार भावांनो बहिणींनो, आता सकाळची सुरुवात झाली तुमच्या ताईची. भांडे घासलेत आणि अजून सगळे काम राहिले. तुमच्या ताईचे काय काम झाले नाही. आणि सकाळी सकाळी पाऊस सुरू होता तर भयानं लय पाऊस सुरू होता, भयान पाऊस होता. आता थोडा उघडलाय तर भयानं mendu Vada बनवलेत. पण मी म्हणलं दाखवा तुम्हाला, पण लय सकाळची लय घाई राहती, मला रेसिपी टाकायचीच होती mendu Vada बनवताना. पण सकाळी याच्या पप्पाला त्याचं पहिलं अकाउंट आहे म्हणा, खातं खोलेले त्यानं इस्टर्न बँकेचं गावाकड. तर ते म्हणते आता सुरतचं काही ना काही क पाहिजे, एखादं काही कामं पडले तर होत नाही इकडं पण काही कुडूप पाय, तर मग त्याच्यामुळं ते दुसरं अकाउंट खोडाय खो खोडायला आले, तोंडात खोलायला गेलेत. तर मग सकाळी तिला घाई करू लागले. तर मग आता म्हणलं तुम्हाला दाखवा, आता mendu Vada बनवलेत पा कसे बनवलेत भैयान, लय भारी बनवलेत आणि लय भारी रेसिपी येते आमच्या हरसू भैयाला. असं नाही आमच्या भैयाला हे येत नाही बनवताना म्हणून सगळं येतंय. पा कसे mendu Vada बनवलेत भैयानं, चटणी बनवली. असं नाही आपल्या हरसू भैयाला काहीच येत नाही म्हणून, मला एवढ्या येत नाही एवढं. पाहिजे चटणी कशी बनवली भैयानं, लय भारी बनवली. सगळं बनवतोय तो, त्याला असं नाही हे नाही येत म्हणून. सांबर बनवलं, सगळ्या वस्तू येतात भैयाला सगळ्या. पण सकाळची घाई वेगळी राहते. याचे पप्पा घाई करू लागले, त्याला जायचं होतं खातं खोलायला, मग ते घाई करू लागले, कामाला जायचंय म्हणे मला, लवकर आवर लवकर आवर. मग त्याच्यामुळं मग मी रेसिपी बनवलीच नाही, नाहीतर दाखवायची होती. कायम भैया आल्लक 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 काही ना काही नाश्त्याला बनवतच राहतोय. पण तो काय मग फोनाच्या सामने येत नाही. आपण जर कधी कधी येतोय तो काही बनवताना, काही त्याची जर इच्छा असली तर तो कायम येतोय, कधी नाही येत. तर आज तो येणार होता म्हणे मम्मी मी तुझ्या हेडत येतो म्हणे, पण कसं झालं हरसूचे पप्पा घाई करू लागले, त्याच्यामुळं म्हणलं जाऊ दे भैया. मग म्हणलं डबल पप्पा म्हणतील तुम्ही हेडो काढायला लागले आणि मला उशीर व्हायला लागलाय. आता तर आता नाश्ता बनव नाश्ता बनवलाय, आता खाताना काय तुम्हाला दाखवणार नाही मी. आणि आता तुम्ही पण या भावांनो बहिणींनो मस्त mendu Vade खायला आणि कसे वाटते तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि बनवताना काय दाखवले नाही तुम्हाला, आता एखाद दिवशी दाखवीन. सकाळची घाई, आता लेकराची शाळा चालू झाली, एक ते एक. मग हरसूच्या पप्पाला कामाला जायचं असते, भैया भैयाच्या पप्पाला आमच्या भैया असा असा करायला लागलाय, भैया म्हणतोय लय भारी हेडो काढती मम्मी तू, हसायला लागलाय. इच्छा असली ते तर आता छकूबाळा आता आमची बरंच करायला लागली. आता आम्हाला नाश्ताच करायचा, तर नाश्ता करताना काय तुम्हाला दाखवणार नाही, आमचे लेकरं मग लाजते त्याच्यामुळं. आणि मी खाऊन पाहते आता कसा झालाय तर, पण लय भारी होईल भैया, एकच नंबर. आता आम्ही जेवून घेतो, जेवूनच म्हणते नाश्ता करून घेतो आणि त्याच्यानंतर हेडो काढते. नाश्ता झाल्या लेकरासोबत नाही ते खा. बाळा नाश्ता करायला पलेटी आण, गिलास आण, आपल्याला पाणी आण थोडंसं बाळा. तर ती नाही म्हणायला लागली. हा छकू आण ना, आण लवकर गिलास आणा. मा भैया आणून राहू दे छकू, तू नको आणू, हरसू भैया सगळं आणतोय. आणि नाश्ता करा आणि सकाळचे काम आवरून घेऊ द्या मला. घरं पुसायचे, कपडे धुवायचे, सकाळची घाई राहती पप्पाची लय, ती वेगळी आणलं घाई, ते नाश्ता आणलं का. आज तरी पण mendu Vada बनवले तर आज काय हरसूच्या पप्पान पोह्याचा नाश्ता केला नाही, त्याला आवडते ते, त्याला काय आता कामान थकेले असते तर जास्त नाश्ता करू वाटत नाही. मग त्याच्यामुळं म्हणलं जाऊ द्या आता आज काय पोहे म्हणजे आम्ही काय तिघं माय लेकरं पोहे खात नाही. आज छकू म्हणू लागली मम्मी मस्त रवा बनव म्हणे, तर आज रवा बनवायचा होता शिरा, पण राहूनच गेला. मग आता ती म्हणती छोले भटुरे बनव, तर छोले भटुरे आता आणायचे भैया, तर भैया जाईन आता आमचा आणायला. आमचा भैया सगळं साहित्य काय काय लागतंय तर आणून देतोय, कस्तुरी मेथी पण लागती. तर आता हे आताच नाश्ता करायला लागल्यावर संध्याकाळी काय खाऊ वाटत नाही, उद्या बनवीन. असं पण आमचं तळे काढणं म्हणजे काय ना काय आल्लक आल्लक काढणं चालूच राहतंय. आमची लय लवकर डब्बा संपून जातोय तेलाचा, तेल लय लागतंय आम्हाला. म्हणजे आमचा भैया काही ना काही बनवतच राहतोय. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्यावर तर लेकराचं काही ना काही नाटके चालूच राहते. आता शाळेत जाईन भैया. आता तुमच्या ताईला सांगते काय काय काम आहेत. चुला घासायचा आहे, अर्धे भांडे घासलेत, आता नाश्ता झाला आमचा. म्हणजे मी त्याच्यासोबत आज नाश्ता करणार आहे. म्हणजे मग काही बनवलं तर मग मी नाश्ता नाही केला ते खात नाहीत, तर मग आता काय करायचंय मला, त्याच्यासोबत नाश्ता करायचा आहे, चुला घासायचा आहे, घर पुसायचं आहे, कपडे धुवायचे. आणि मग हे होत नाही तर मग हरसूच्या पप्पा येते दोन वाजता. आज आरामानं आखाल्या वांग्याची भाजी बनवीन, नाही तर खारं वांग बनवीन. आज काय एवढा इशे नाही भाजी यायचा. आत्ता लेकरानं खा नाश्ता केला तर नंतर ते नाहीच म्हणणार आहे. मग काय जास्त नाही मला काही स्वयंपाक करायचा, थोडासाच बनवून घेईन.
ब्लॉग बंद केला आता.
आता दहा वाजलेत, आता आता गिलास भरून आणा आपल्याला झालं. मग आता माझ म्हणजे लेकरायला कामं सांगितलेत त्याच्यामुळं म्हणलं घेऊन या. आणि मग लेकरं आणतेतच आता नाश्त्याला सगळं आयतं आणून दिलंय. मी घेते आता नाश्ता करून. आणि व्हिडिओ कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओ.